नागपूरला घडली ह्याच्यात मोठं सगळं आश्चर्य आहे कारण माझ्या ह्याच्याप्रमाणे आर एस एसचं जिथे हेडक्वॉर्टर्स आहेत आणि आम्ही सर्वांनी एकत्र घेऊन जातो असं त्यांचा जो संदेश आहे आपल्या शहरामध्ये तरी दंगल होणार नाही याची तेवढी ते दक्षता घेतील पण दुर्दैवाने त्यांनी उभे केलेल्या ज्या संघटना आहेत ते त्यांच्या कंट्रोलमध्ये राहिल्यात किनारा आल्यात हे सांगता येत नाहीत त्यांनी ज्या पद्धतीने आंदोलन उभं केलं त्या पद्धतीने दंगल ही घडणारच होती असं एकंदरीत दिसत आहे औरंगजेबची मजार याचा रेप्लिका केला त्याच्यावरती हिरवं चादर लिहिलं त्याच्यावरती उर्दूमध्ये कुणांमधले काही विशेषण लिहिली असं आणि त्याची असणारी साडेतीन वाजता होळी करण्यात आली जी पहिली रूमर आली ती हिरवं कापड जाळलं मी सेंटिमेंटल काढण्याचा प्रयत्न त्याच्यान काही झालं नाही म्हणून दुसरं हे त्या ठिकाणी रूमर स्प्रेड करण्यात आलं की खुरानमधली वाक्य लिहिली होती त्या असणाऱ्या मदर मदारवरती चढणाऱ्या असणारी चादर जी आहे त्या चादरीला असणारा जाळला तिथूनही रिॲक्शन आली नाही त्याच्यामध्ये पण नंतर हळूहळू जे माझे कार्यकर्ते मला सांगत होते की वेगवेगळ्या ठिकाणातून कोणाजळ आली कोणांजळ आली असे असताना अफवा पसरायला लागल्या तेव्हा काही मुस्लिम मुस्लिम नेत्याने कमिशनरची पाच सवा पाच वाजता भेट घेतली आणि ही परिस्थिती आटोक्याच्या तु आत तुम्ही आणा अशी त्यांना विनंती केली <coughs> का नमाजीच्या म्हणजे रोजा सोडण्याची जी नमाज आहे तिचा विवाळ चाललेला आहे आणि त्यावेळेस सगळेच जण एकत्र जमतात त्या ती गॉसिप व्हायला सुरुवात होईल त्यांना तिकडनं असणारा कमिशनरने ऐकल्यासारखं केलं पण त्यांना स्थानिक पोलीस स्टेशनमधून जायला सांगितलं स्थानिक पोलीस स्टेशनवाल्यांसुद्धा त्यांचं ते तेच केलं ऐकलं आणि त्यांना घरी जा म्हणून सांगितलं दोन्ही ठिकाणी कारवाई झाल्या नाही शेवटी नमाज संपली आणि दंगल उसळली आपल्याला त्या ठिकाणी दिसते त्याच्यामुळे दंगल उसळली हा जो सगळ्यात मोठा आहे तो कुरान जळाल जाळली ही जी अफवा होती ही अफवा तिथे असणारा काही पोलिसांनी थांबवण्याचा किंवा तिथे असणारं जे काही होळी काढण्यात आली त्या औरंगजेबच्या मजरची त्याचं विवरण त्याचं चित्रण त्याचं हे सगळं सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवलं असतं तर मला वाटतं त्या ठिकाणी थांबलं असतं मी त्या ठिकाणी म्हणतो हा रमजानचा एक त्यांचा असणारा मुसलमानांचा ते पावित्र्य म्हणून मानतात तेव्हा आपल्याच पावित्र मानणाऱ्या गोष्टींच्या विरोधात ते कारवाई करतील असं मला तरी ह्या महिन्यात वाटत उरलेल्या वेळेस करतील का तो होय ह्या महिन्यात करतील का तर मी असं म्हणेन नाही त्याच्यामुळे हे रुमर स्प्रेड आऊट करणारे जे आहेत hmm. हे नॉन हिंदूज आहेत तेव्हा मुख्यमंत्र्यांनी पुढचं लॉ अँड ऑर्डर त्यांना मेंटेन करायचं असेल तर त्यांनी त्यांचं स्टेटमेंट दुरुस्त केलं पाहिजे सभा करा मतला त्यांनी दगडफेक केली त्यांच्यावर कारवाई करणार का हे आश्वासन दिलं अत्यंत स्वागतार्य स्टेटमेंट आहे पण ही परिस्थिती घडली का याच्यासाठी बजरंग दल आणि इतर जे जबाबदार आहेत हे सगळं घडवण्याच्या याच्यामध्ये त्यांच्या स्लोगन्स काय होत्या त्यांनी काय काय वक्तव्य केलं होतं याची दखल मुख्यमंत्री घेणार आहेत की नाही हो ॲक्शन व्हायची असेल तर दोन्ही साईडनी ॲक्शन झाली पाहिजे टाळी एका एका हाताने वाचत नाही तिला दोन हात लागतात त्याच्यामुळे अप्रिय गोष्ट जरी असली तरी मुख्यमंत्र्यांनी ती करावी जेणेकरून महाराष्ट्र हे ब्याण्णव 1992 जे यूपी होतं ते महाराष्ट्र होऊ नये एवढी मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी घ्यावी नाही तर औरंगजेबची मजर ही राज्याच्या बाहेरचे लोक एक नॅशनल इश्यू करू पाहत आहेत अयोध्या आत्ता असणारा पॉलिटिकल बेनिफिट नाही आहे औरंगजेबची मजर ही पॉलिटिकल बेनिफिट आहे त्याच्यामुळे ही दुसरं अयोध्या होण्याची पॉसिबिलिटी आहे आणि जोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र पेटत ठेवणं हा त्याच्यातला कारभार राहणार ही तर विजडम राजकारणापेक्षा सामान्य महाराष्ट्रीयन माणसाचं मी इंडियन आता ना म्हणणार नाही सामान्य महाराष्ट्रीयन माणसाचं आहे की त्याला शांतता पाहिजे की त्याला दंगल पाहिजे त्याला शांतता पाहिजे की स्वतःच्या घराला आग लागली पाहिजे हे त्याला डिसाईड करायचं आहे सर तुम्ही या घटनेमध्ये म्हटले पोलिसांनी राजकारण केलं पाहिजे हा माझ राजकारणी लोकांकडे इन्फॉर्मेशन फार कमी येत असतात असं मी त्या ठिकाणी मानतो आणि फार कमी राजकारणी आहेत की जे स्वतःला अपडेट ठेवतात अशी असणारी परिस्थिती आहे आता हे फार कमी म्हणाले की आय एस आय एस आय एस जी इसी जी, जी संघटना होती तिचं क्लेशर त्यांनी बदललं त्यांनी आय एस केलेलं आहे त्यांच्या मध्यंतरी युनायटेड नेशनचा रिपोर्ट होता त्यांनी त्यांच्या टॅक्टिक्सही बदललेले आहेत आणि त्यांनी त्यांचे देशही बदललेले आहेत त्यांच्या त्या टार्गेटवरती भारत सुद्धा आलेला आहे जे पूर्वी नव्हतं आणि त्यांच्या टॅक्टिक्समध्ये नव्या टॅक्टिक्स आता त्यांनी ज्या एम्प्लॉय केलेल्या आहेत त्या नव्या टॅक्टिक्समध्ये आत्ताचा आपला असणारा जो सुफी मुसलमान जो आहे जमाती इस्लामीच्या शब्दामध्ये जर मला बोलायचं असेल तर सुफी मुसलमान आणि नॉन सुफी मुसलमान जमाती इस्लामी नॉन सुफी सुफी मुसलमानांचा प्रतिनिधित्व करते आणि सगळे सुफी मुसलमान हे नॉन सुफी मुसलमान कसे होतील असं त्या ठिकाणी जे बघतात जुनी पद्धत सूफी मुसलमानांमध्ये चालत नव्हती कदाचित ही नवीन मेथडॉलॉजी त्यांनी जी आणलेली आहे ती सूफी मुसलमानांना अट्रॅक्टिव्ह होऊ शकते का याचा मला वाटतं भारतीय संशोधन विभाग जे आहे ते भारतीय संशोधन विभागाने अजून त्याच्यावरती अभ्यास केला असं मला कुठंच असून आढळलेलं नाही ज्या अर्थी त्यांनी टार्गेट केलेलं आहे याचा अर्थ कुठेतरी पाणी मोडते असं मी त्या ठिकाणी मानतोय मागणी करणं की मागणी करत ते मी असं म्हणतोय एकतर म्हणजे बा साताऱ्याचे आपले महाराज आहेत माझी त्यांना नम्र विनंती आहे की ॲटलिस्ट तुम्ही तरी ही मागणी मागू नका याचं कारण असं आहे की तुमच्या पूर्वजांनी काय केलं त्याचा वचपा काढला त्याच्या विरोधात लढले काय केलं तेव्हा ऍटलिस्ट साताऱ्याच्या महाराजांनी बोलू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे काय का ते ज्यावेळेस म्हणतात की ही मजर उचवा त्यावेळेस ते स्वतःच्या पूर्वजांना एका प्रकारे शिव्या घालतात असं मी त्या ठिकाणी मानतोय त्याच्यामध्ये दुसरा जो भाग त्याच्यामधला आहे तुम्ही मी मझर उचलून फेकून दिलीत पण औरंगजेबचं छप्पन वर्षाचं राज्य आहे त्याचं काय करणार तो, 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 तो इतिहास तर तुम्ही मिटू शकणार नाही त्याच्यामुळे तुम्ही मिळवताय काय तुम्ही सिम्बॉलिकली सुद्धा तुम्ही काही मिळवत नाही आहेत आणि कॉन्क्रिटायझेशनमध्ये तुम्ही काही मिळवत नाही आत फक्त लोकांना मूर्ख बनवण्याचं चा कामकाज चाललंय तेवढंच आहे बरं कोणीतरी असणारा आता माझं म्हणणं असं आहे की मी एकाला कोणाला तरी सांगणार आहे की शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये औरंगजेबकडून जेवढे जनरल चालले लढण्यासाठी आणि तेव्हा प्रत्यक्षात अकबर एकदाच त्यांच्याबरोबर लढाईमध्ये उतरला होता आणि त्याच्या जेव्हा लक्षात आलं होतं की हा आपल्यापेक्षा शिर आहे ते औरंगजेब कधीच उतरला नाही डायरेक्ट लढाईमध्ये त्यांनी नेहमी जनरल्सला पाठवते कोण कोण जनरल्स आहेत ते मी हे करतो ना नावच एका सांगतो की सगळ्या लढा काढ त्याची जनरल्स कोण कोण आहेत ती सगळी सर माहिती लिहा हा प्रश्न एकदा मोक्ष मोक्ष लावून